श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या रविवार आहे आणि उद्या आहे होळी, तर उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, असे काही लोक असतात ना, तर त्या लोकांना आपल्या घराची झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही. त्यांना आपल्या घराची प्रगती, आपल्या घराचं सुख, आपल्या घरामध्ये जे काही सुखी माणसं असतात तर त्यांना अजिबातच बघवत नाही आणि ते काहीतरी लोक आपल्या घरावरती करत असतात. तंत्रमंत्र म्हणा किंवा अनेक काही प्रकारच्या विद्या त्यांना येत असतात आणि ते काही ना काही आपल्या घरावरती करत असतात किंवा त्यांची जी नजर असते तर ते आपल्या घराला लागलेली असते. आणि काय होतं मग त्यानंतर आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि आपण म्हणतो अरे बापरे, आपलं घर तर इतकं सुखी आणि समाधानी होतं आणि अचानकच का असं आपल्याबरोबर व्हायला लागलं की पती पत्नीमध्ये कधी भांडण होत नव्हतं आणि झालं तरीही ते खूप लवकर मिटायचं, पण आता क्षुल्लक क्षुल्लक कारणांवरनं घरामध्ये भांडण होतं, मुलं ऐकत नाही, मुलं चिडचिडी झालेले असतात, घरामध्ये सारखंच आजारपण येतं, घरामध्ये आपण जे व्यापार व्यवसाय करतो तर त्यामध्ये अजिबातच आपल्याला यश मिळत नाही, आपला व्यापार व्यवसाय ठप्प होऊन जातं, आपल्या पैशांचे जे काही स्रोत असतात तर ते सुद्धा आपले बंद होऊन जातात. अशा पद्धतीचं वातावरण आपल्याबरोबर होतं. तर त्यावेळेस समजून जायचं की कोणाची तरी नजर ही आपल्या घराला लागलेली आहे आणि ही नजर काढण्यासाठीच आपल्याला काही उपाय, काही सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. तर आता हे कोणकोणते उपाय आहे आणि कोणकोणत्या सेवा आहेत त्याचे संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहे, ते व्हिडिओ जाऊन चेक करा. आता एक उपाय आपल्याला करायचा आहे, तो कशासाठी, तर जी आपल्या घराची बाण कुठेतरी बंद झालेली आहे, म्हणजेच काय, हे जे दोष आपल्या घराला कुठेतरी लागलेले आहे त्यामुळे घराची होणारी प्रगतीही कुठेतरी थांबलेली आहे, तर ती प्रगती व्हावी यासाठी उद्या आपल्याला होळीच्या दिवशी संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. होळीच्या दिवशी जी काही नजर असते, जे काही करणी बाधा कोणीतरी आपल्या घरावरती केलेलं आहे तर ते सर्व दूर करण्याचा खूप खूप आणि वर्षातील सर्वात प्रभावी दिवस जो असतो तर तो म्हणजे होळीचा असतो. होईल तेवढे उपाय आणि होईल तेवढे सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला उद्या कशा पद्धतीने उपाय करायचा आहे त्याबद्दलची माहिती घ्या. तर ह्या उपायासाठी तुम्हाला 1 ते 2 वस्तू लागणार आहेत. त्या वस्तू कोणकोणत्या आहेत तर ते प्रथम तुम्हाला सांगते. तर तुम्हाला प्रथम हे उपाय करण्यासाठी घरात अगोदर एक सेवा रुजू करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. काय करायचं आहे बघा, सकाळीच तुम्हाला काय करायचं आहे तर अगरबत्त्या लावायच्या आहेत. 5 अगरबत्त्या. तुमची रोजची जी देवपूजा होते तर ती देवपूजा तुमची झाली की 5 अगरबत्त्या घरामध्ये लावायच्या आहेत. देवघरासमोरच हा उपाय करायचा. देवघरासमोर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये अगरबत्त्या ठेवायच्या आहेत, 5 अगरबत्त्या लावायच्या आणि त्यानंतर तिथे एक सेवा रुजू करायची आहे, ती म्हणजे संकटनाशन स्तोत्राची. हे जे संकटनाशन स्तोत्र आहे ना, तर हे स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवरती, गुगलवरती मिळून जाईल. तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही फक्त तिथे बसून हे ऐकलं तरीही चालेल. तर नृसिंह संकटनाशन स्तोत्र हे स्तोत्र आहे, हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि अगरबत्त्या चालू आहेत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता अगरबत्त्या चालू असणे खूप गरजेचं आहे, कारण त्याची जी खाली रक्षा पडणार आहे तर त्या रक्षापासूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे 5 अगरबत्त्या तुम्ही लावल्या तर अतिशय उत्तम राहील. तर आता ही जी खाली रक्षा पडलेली आहे ना, तर ही रक्षा तुम्हाला उचलायची आहे. उचलल्यानंतर एकदा तुम्ही स्तोत्र म्हटले तरी चालेल, शक्य झालं तर 3 वेळेस म्हणा. त्यानंतर ही जी रक्षा आहे तर ती तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये टाकायची आहे. सकाळीच करायचं आहे हे सर्व. तुम्हाला संपूर्ण घरामध्ये कोपरे जे असतात आपले, तर चारी कोपऱ्यांमध्ये तुमचं हॉल, बेडरूम, त्यानंतर किचन यामध्ये टाकायचे आहेत. बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये वगैरे टाकायची नाही. संपूर्ण घरामध्ये रक्षा टाकल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला ही जे आपण ज्यावेळेस कचरा काढतो बघा आपल्या घराचा, तर त्या कचरा काढल्यानंतर आपल्याला त्याच्याबरोबर ही जी रक्षा आहे तर ती झाडून टाकायची आहे आणि ही जी रक्षा आहे तर ती उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला फेकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. याने घरातल्या नकारात्मकता दूर होतात, घरातले दोष दूर होतात, अडचणी दूर होतात आणि जी घराची बांध कुठेतरी बंद झालेली असते तर ती बांध खुलायला मदत होते. आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होते. अतिशय प्रभावी हा उपाय करून बघा, खूप प्रभावी आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. फक्त तुम्हाला सेवा करायला थोडासा टाइम लागू शकतो, पण तितकाच प्रभावी हा उपाय आहे. आता हा उपाय करत असताना सांगितल्याप्रमाणे सकाळीच सेवा रुजू करायची, दिवसभर ही रक्षा चारी कोपऱ्यांमध्ये राहिली पाहिजे आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण परत 5 वाजता घर झाडतो ना, तर त्यावेळेस ती रक्षा तुम्हाला गोळा करून घराच्या बाहेर दक्षिण दिशेला टाकून द्यायची आहे. आणि माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहे तर ती मी फेकून दिलेली आहे. माझ्या घराला लागलेली नजर मी ही काढून टाकलेली आहे. अशा पद्धतीचा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.